नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेकंड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Time and Money. या व्हिडिओमध्ये आपण टाईम, कॉईन आणि नोट याच्याशी रिलेटेड काही महत्त्वाच्या कन्सेप्ट शिकणार आहोत. हा व्हिडिओ मुलांना calculation, logical thinking and problem solving skill improve करायला नक्कीच मदत करेल. या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सेकंड स्टँडर्डचे चॅप्टर नंबर फोर. चॅप्टरचं नाव आहे Time and Money. Okay, त्यातील पहिलं सेक्शन सुरुवात सेक्शनला सुरुवात करूया, mathematical reasoning. Question number one, the hour hand of the clock will be near to dash dash if the time shown on in the clock is six forty five A M. Okay, बघा आपल्याला काय सांगितलं आहे, if the time show in the clock is six forty five A M. क्लॉकमध्ये काय टाईम शो करते आहे क्लॉक? सिक्स वाजून forty five minutes. A M A M means morning time आहे. ओके, सकाळचे किती वाजलेले आहे? सिक्स वाजून फोर्टी फाय मिनिट्स झालेले आहेत. आणि आपल्याला क्वेश्चन काय विचारलेला आहे? The hour hand of the clock will be near to. तर त्या क्लॉकमधला our hand कोणाजवळ असेल? बघा किती वाजलेले आहे, सिक्स वाजून गेलेले आहेत. म्हणजे our hand सिक्सवरून निघून पुढे सरकलेला आहे. तर तो सिक्सकडून कुठे जाईल पुढे? सेवनकडे. सिक्स वाजून फोर्टी फाय मिनिट झालेले आहे, म्हणजे सिक्सकडून तो कोणा कोणत्या नंबरकडे जातो आहे? तर सेवनकडे जाईल our hand. Okay, या ठिकाणी मग आन्सर काय येईल आपलं? सेवन. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number two, count the amount of money Ankita has. Okay, अंकिताकडे एवढे मनी आहेत ते आपल्याला काउंट करायचे आहेत. बघा किती मनी आहेत. हंड्रेड रुपीजची एक नोट आहे, ट्वेंटी रुपीज आणि फाईव्ह रुपीजचा एक कॉईन आहे. टोटल किती रुपीज झाले मग हे? Hundred plus twenty plus five किती झाले? One hundred and twenty five rupees झाले. तर अंकिताकडे किती रुपीज आहेत मग? One hundred and twenty five. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number three, what is the time if it is forty minutes to twelve noon? Okay, बघा काय सांगितलेलं आहे, forty minutes to twelve noon. Noon means afternoon. दुपारचे बारा वाजण्यासाठी फोर्टी मिनिट्स बाकी आहेत, म्हणजे अजून बारा वाजून नाही गेलेले आहेत, बारा वाजायचे बाकी आहेत. आणि ते बारा वाजण्यासाठी किती मिनिट्स बाकी आहेत अजून? फोर्टी मिनिट्स बाकी आहेत. म्हणजे मग आता ती क्लॉक काय टाईम शो करते आहे? तर आताचा टाईम काय आहे मग? किती मिनिट्सचा वन आवर असतो? सिक्स्टी मिनिट्सचा. ओके, ट्वेल्व वाजण्यासाठी फोर्टी मिनिट्स बाकी आहे. हे काय आहे या ठिकाणी? आवर, हे मिनिट्स. ओके, बघा ट्वेल्व आवर्सकडून आपण जर कॅरी घेतला तर या ठिकाणी अवर्समध्ये ट्वेल्वचं काय होईल? इलेवन आवर्स. आणि मिनिट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे one hour is equal to किती मिनिट्स असतात? सिक्स्टी मिनिट्स असतात. तर या ठिकाणी मिनिट्सच्या इथे काय येईल मग? सिक्स्टी, कारण की वन आवर घेतला आहे ना आपण कॅरी, म्हणजे किती घेतला आहे? सिक्स्टी मिनिट घेतलेले आहेत. म्हणून मग सिक्स्टी मायनस फोर्टी करावं लागेल. मिनिट्समधून मिनिट्स सबस्ट्रॅक्ट करायचे, आवर्समधून आवर्स सबस्ट्रॅक्ट करूया. सिक्स्टी मायनस फोर्टी ट्वेंटी. बघा तर मग किती वाजले? बारा वाजायला जर चाळीस मिनटं बाकी असतील तर आता क्लॉकमध्ये काय टाईम शो करेल ती क्लॉक? इलेवन वाजून ट्वेंटी मिनिट्स. बघा आहे का ऑप्शनमध्ये answer? Eleven twenty A M आणि पी एम दोन ऑप्शन दिसत आहे. आता यात कन्फ्यूज नाही व्हायचं. काय सांगितलं आहे? दुपारचे बारा वाजायचे बाकी आहेत अजून. मग दुपारच्या बारा वाजण्याच्या अगोदरचा टायमिंग काय असतो? मॉर्निंग टाईम असतो, ए एम असतो. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number four. Mister Sharma do exercise daily from five A M to six fifteen A M. How long did he exercise? Okay, Sharma हे रोज मॉर्निंगला एक्सरसाइज करतात. त्यांचा एक्सरसाइजचा टायमिंग काय आहे? फाईव्ह वाजता ते स्टार्ट करतात आणि कुठपर्यंत करतात? सिक्स वाजून फिफ्टीन मिनिट्सपर्यंत करतात. तर ते किती वेळ एक्सरसाइज करतायत हे काढण्यासाठी काय करावं लागेल? सिक्स फिफ्टीन मायनस फाईव्ह. तर ते किती वेळ एक्सरसाइज करता आहेत? वन आवर फिफ्टीन मिनिट्सपर्यंत ते एक्सरसाइज करता आहेत. आहे का ऑप्शनमध्ये आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन सी दिसतो आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number five. Neha join dance classes from ninth November.
If she goes for dance classes only on Saturday and Sunday, then how many days did she go to dance in November? Okay, नेहाने dance class join केला आहे कधी? नाईन्थ नोव्हेंबरपासून जॉईन केला आहे. आणि डान्स क्लास हा फक्त कधी असतो? Only Saturday and Sunday. आठवड्यातून फक्त दोन दिवस असतो, सॅटर्डे आणि संडेला. Then how many days did she go to dance class in November? तर तिचा डान्स क्लास नोव्हेंबर महिन्यामध्ये किती डेज राहील? ओके, बघा आपल्याला सॅटर्डे आणि संडेचे डे काउंट करायचे आहे. सॅट आणि ते कुठून काउंट करायचे आहे? नाईन्थ ह्या तारखेपासून पुढचेच. ओके, बघा नाईन्थला सॅटर्डे आहे, सिक्स्टीनला आहे, ट्वेंटी थ्री आणि थर्टीला. सॅटर्डे किती आहेत? फोर. संडे किती आहेत? फोर. फोर प्लस फोर, नाही सॉरी, हा थ्री येणार नाही कारण की नाईनपासून पुढे काउंट करतो आहे ना आपण. तर बघा one two three four five six and seven, seven days येतील. तर नेहाचा डान्स क्लास नोव्हेंबर महिन्यामध्ये किती दिवस राहील मग? सेवन डेज राहील. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. Okay, question number six, which clock shows the time ten minutes past eleven A M? ऑप्शनमध्ये काही क्लॉक दिलेले आहेत आणि आपल्याला अशी क्लॉक शोधायची आहे की ती काय टाईम शो करणार आहे? Ten minute past eleven A M, म्हणजे इलेवन वाजून पास्ट, पास्ट म्हणजे काय? इलेवन वाजून टेन मिनिट्स झालेले आहेत. ओके, म्हणजे आपल्याला हा टाईम शो करणारी क्लॉक पाहिजे आहे, इलेवन टेन ए एम. बघा आहे का ऑप्शनमध्ये? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये दिसतो आहे इलेवन वाजून टेन मिनिट्स झालेले आहेत. ओके, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number seven, the given clock shows the time dash dash minute after three o'clock. ही पिक्चरमध्ये एक क्लॉक शो केलेली आहे, तर त्यात टायमिंग काय शो करते आहे ती? थ्री वाजून किती मिनिट्स झालेले आहेत? एटवरती मिनिट हँड आहे म्हणजे किती किती मिनिट्स झालेले आहेत? प्रत्येक एका twelve to one, one to टूमध्ये किती मिनिट्स असतात? फाईव्ह मिनिट्स असतात.
तर ते असे मिनिट हँड कुठपर्यंत आहे तो? एटपर्यंत. म्हणजे किती मिनिट्स झाले? फोर्टी मिनिट्स झाले आहेत. ओके, तर ही दिलेली क्लॉक काय टाईम शो करते आहे? Forty minutes after three o'clock, तीन वाजून चाळीस मिनटं शो करते आहे. ऑप्शनमध्ये आहे का फोर्टी आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. आन्सर काय येईल मग आपलं? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number eight, the sum of four rupees five coins and two fifty rupees notes is. Okay, बघा क्वेश्चनमध्ये काय सांगितलं आहे? फाईव्ह रुपीजचे कॉईन्स किती आहेत? फोर कॉईन्स आहेत. फोर कॉईन्स फाईव्ह रुपीजचे आहेत, म्हणजे ते किती रुपीज झाले मग? Twenty rupees. आणि फिफ्टी रुपीजच्या किती नोट्स आहेत? टू नोट्स आहेत. टू नोट्स फिफ्टी रुपीजचे आहेत, म्हणजे ते किती रुपीज झाले? Hundred. Fifty plus fifty hundred rupees. तर टोटल किती अमाऊंट झाली? टोटल सम करायची आहे आपल्याला. हंड्रेड प्लस ट्वेंटी काय येईल आन्सर? One twenty. तर किती रुपीज आहेत मग ते? One twenty rupees. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. Question number nine, Rinki buy the following toys from a shop. The money she gives to the shopkeeper is. Okay, Rinki ही टॉईजच्या शॉपमध्ये गेलेली आहे आणि तिने काही टॉईज खरेदी केलेले आहेत. तर ते सगळे टॉईज किती रुपीजला तिने शॉपकीपरकडून घेतले ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. बघा, प्रत्येक टॉयची प्राईस दिलेली आहे. पहिला टॉय किती रुपीजचा आहे? फिफ्टीन. सेकंड टॉय पण फिफ्टीन रुपीजचा आहे आणि थर्ड टॉय ट्वेंटी रुपीजचा आहे. तर तिला टोटल किती रुपीज द्यावे लागतील मग शॉपकीपरला? यांची टोटल करावी लागेल. Five plus five ten, carry one, one two three four five. तर शॉपकीपरला किती रुपीज दिली ती? Fifty rupees. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How many rupees twenty note you need to make hundred rupees? Okay, hundred rupees करण्यासाठी आपल्याला ट्वेंटी रुपीजच्या किती नोट्स घ्याव्या लागतील? म्हणजे ट्वेंटीला किती टाइम्स आपल्याला ॲड करावं लागेल तेव्हा हंड्रेड होतील? बघा, फाईव्ह टाइम्स ॲड करावं लागेल आपल्याला ट्वेंटीला. Twenty plus twenty plus twenty plus twenty plus twenty is equal to काय येईल? हंड्रेड येईल. म्हणजे आपल्याला ट्वेंटी रुपीजच्या किती नोट्स घ्यावे लागतील? फाईव्ह नोट्स लागतील, तेव्हा किती रुपीज होतील ते? हंड्रेड रुपीज होतील. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, Question number eleven. A clock is fifteen minutes slow. What is the actual time if the time shown on the clock is eight twenty five P M? Okay, बघा काय सांगितलेलं आहे. एक क्लॉक आहे, ती आता टाईम काय शो करते आहे? एट वाजून ट्वेंटी फाय मिनिट्स शो करते आहे आणि ती क्लॉक कशी फिफ्टीन मिनिट्स स्लो आहे. फिफ्टीन मिनिट्स ती मागे चालते आहे. तर आताचा ॲक्च्युअल टाईम काय असेल तर ते आपल्याला काढायचं आहे. बघा, आता टायमिंग काय शो करते आहे? क्लॉक एट वाजून ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स शो करते आहे, पण ती क्लॉक फिफ्टीन मिनिट्स स्लो आहे. बघा, एट वाजून ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स शो करते आहे, पण ती जी क्लॉक आहे ती कशी आहे? स्लो आहे. किती? फिफ्टीन मिनिट्स स्लो आहे. तर ॲक्च्युअल किती टाईम, किती वाजलेले आहेत, आपल्याला ॲक्च्युअल टाईम काढायचा आहे. तर ॲक्च्युअल ती ज्यावेळेस एट वाजून फोर्टी मिनिट्स होतील ॲक्च्युअल टाईम, आणि ती कशी चालते आहे? स्लो चालते आहे, म्हणून ती काय टाईम शो करते आहे? बॅकला चालली आहे ती. ती स्लो चालते आहे म्हणजे ती मागे आहे. तर ती आता टाईम काय शो करते आहे? एट वाजून ट्वेंटी फाय मिनिट्स. पण ॲक्च्युअल किती वाजले आहेत आपल्याला काय करावं लागेल मग याच्यामध्ये? फिफ्टीन मिनिट्स ॲड करावे लागतील. या टाईममध्ये फिफ्टीन मिनिट्स ॲड करावे लागतील. ॲक्च्युअल किती वाजलेले आहेत? एट वाजून फोर्टी मिनिट्स झालेले आहेत, पण ती स्लो असल्यामुळे ती काय टाईम दाखवते? फिफ्टीन मिनिट्स स्लो येते, म्हणून ती एट वाजून ट्वेंटी फाय मिनिट्स शो करते आहे. ॲक्च्युअल एट वाजून फोर्टी मिनिट्स झाले आहे. बघा, ऑप्शनमध्ये आहे का answer eight forty P M? Yes, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. मग आन्सर काय येईल या ठिकाणी? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number twelve. Vansh goes from school to his home. He start walking from school and reach the bus stand at time shown on the clock in the afternoon. He wait fifteen minutes for the bus and reach home at three P M. What was the duration his bus journey? Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग काय दिलेला आहे. Vansh goes from school to his home. वंश हा स्कूलपासून त्याच्या घरी जात आहे. He start walking from school and reach the bus stand at the time shown on the clock in the afternoon. त्याची स्कूल सुटल्यानंतरून तो बस स्टँडपर्यंत जाण्याचा टाईम क्लॉक शो करते आहे, म्हणजे तो बस स्टँडला किती वाजेपर्यंत पोचतो आहे? स्कूल सुटल्यानंतरून तो बस स्टँडला एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बस स्टँडला पोचला आहे. He wait fifteen minutes for the bus. त्याने फिफ्टीन मिनिट्स बसची वाट बघितली, म्हणजे किती वाजतील मग तोपर्यंत? जर त्याने फिफ्टीन मिनिट्स बसची वाट बघितली तर टू वाजून जातील. Okay, he wait fifteen minutes for the bus and reach at three P M. आणि तो घरी किती वाजता पोचतो आहे? तीन वाजता पोचतो आहे, म्हणजे वन आवर नंतर पोचतो आहे तो. ओके, आता किती वाजले आहे? टू वाजले आहेत आणि त्यानंतरून तो एक तासाने घरी पोचतो आहे. एक तासाने किती वाजतील मग? थ्री वाजणार आहेत. ओके, थ्री पी एम होतील. What was the duration of bus journey? तर त्याने बसचा प्रवास किती वेळ केला? बघा, दोन वाज वाजेपर्यंत त्याने बसची वाट बघितली, दोन वाजता तो बसमध्ये बसला आणि घरी किती वाजता पोचला आहे? तीन वाजता पोचलेला आहे. म्हणजे मग त्याने बसची जर्नी किती तास केली? वन आवर केलेली आहे. ओके, या ठिकाणी आन्सर काय येईल मग? वन आवर. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number thirteen. Mister Verma start walking to the park at five thirty A M. He reach the park at five fifty A M. How long did he take to walk to the park? Mister Verma यांना पार्कमध्ये वॉकिंग करण्यासाठी ते किती वाजता निघाले? घरातून किती वाजता निघाले म्हणजे फाईव्ह थर्टी ए एमला. He reach the park at five fifteen A M. आणि ते पार्कमध्ये किती वाजता पोचले? फाईव्ह फिफ्टीनला पोचलेले फिफ्टीला पोचलेले आहेत. How long did he take to walk to the park? तर त्यांनी पार्कमध्ये पोचण्यासाठी किती वेळ लागलेला आहे त्यांना, ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. तर ते किती वाजता निघाले आहे? फाईव्ह थर्टीला. आणि किती वाजता रीच झाले आहे पार्कला, किती वाजता पोचले ते? फाईव्ह फिफ्टीला पोचलेले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला ते पार्कला जाण्यासाठी त्यांना किती वेळ लागला हे काढण्यासाठी काय करावं लागेल? Five fifty minus five thirty. आवर्समधून hours subtract करूया आणि मिनिट्समधून minutes. Fifty minus thirty twenty. तर त्यांना पार्कमध्ये पोचण्यासाठी किती वेळ लागला मग? Twenty minutes. Okay, बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, Question number fourteen, which of the following is incorrect? Okay, या ठिकाणी बघा खाली काही ऑप्शन्स दिलेले आहे आणि त्यातला कोणतं ऑप्शन इनकरेक्ट आहे ते आपल्याला शोधायचं आहे. ओके, ऑप्शन ए चेक करूया. बघा ऑप्शन एमध्ये काय दिलेलं आहे, टेन रुपीजची एक नोट, अजून एक टेन रुपीजची आणि ट्वेंटी रुपीजची. टोटल किती रुपीज झाले हे? Forty rupees. Forty is equal to twenty plus ten thirty, thirty plus five thirty five, thirty five plus five forty. Okay, बघा इकडे पण किती नोट्स आहेत, फोर्टी is equal to इकडे पण किती नोट्स कॉईन्स आहेत, फोर्टी. दोघं कसे आहेत, इक्वल आहेत. ऑप्शन ए कसा आहे, करेक्ट ऑप्शन आहे. आपल्याला इनकरेक्ट ऑप्शन शोधायचं आहे. ऑप्शन बी चेक करूया. बघा या ठिकाणी <clears throat> left साईडला थ्री फिफ्टी रुपीजच्या नोट्स दिलेल्या आहेत, म्हणजे हे किती रुपीज झाले, वन फिफ्टी रुपीज झाले. Is equal to right साईडला काय दिलेलं आहे, हंड्रेडची एक नोट आणि एक फिफ्टीची, म्हणजे हे टोटल किती रुपीज झाले, हे पण वन फिफ्टी रुपीज झाले. राईट साईड आणि लेफ्ट साईड दोघं कसे आहेत, सेम आहेत, one fifty rupees one fifty rupees. हा पण ऑप्शन कसा आहे, करेक्ट ऑप्शन आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन बी पण नाही येणार, आपल्याला इनकरेक्ट ऑप्शन शोधायचा आहे. ऑप्शन सी चेक करूया. बघा लेफ्ट साईडला किती रुपीज आहेत, twenty plus twenty forty, forty plus five forty five plus five fifty, fifty plus हे फाईव्ह किती आहेत, फिफ्टी फाईव्ह आहेत. Is equal to या ठिकाणी एक फिफ्टी रुपीजची नोट आहे आणि एक टू रुपीजचा कॉईन आहे, म्हणजे या ठिकाणी किती रुपीज झाले हे राईट साईडला फिफ्टी टू, लेफ्टला किती आहे फिफ्टी फाय रुपीज, राईटला किती आहेत फिफ्टी टू रुपीज. हे मॅच होतं आहे का, नाही, म्हणून या ठिकाणी इनकरेक्ट ऑप्शन काय येईल मग, ऑप्शन सी. या ठिकाणी आन्सर काय येईल, option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number fifteen, which is the cheapest item? बघा ऑप्शन दिलेले आहेत खाली काही आपल्याला आणि त्यात काही टॉईज दिलेले आहेत आणि प्रत्येक टॉईजला प्राईस टॅग दिलेले आहेत. तर याच्यातील सगळ्यात चिपेस्ट आयटम कोणता? चिपेस्ट मीन्स सगळ्यात स्वस्त आयटम, चिपेस्ट म्हणजे स्वस्त. तर सगळ्यात स्वस्त टॉय कोणता आहे? बघा ऑप्शन एमध्ये जो दिलेला टॉय आहे तो किती रुपीजचा आहे, हंड्रेड. ऑप्शन बीमध्ये दिलेला टॉय टू हंड्रेड फिफ्टी सेवनचा आहे. ऑप्शन सीमध्ये दिलेला टॉय एटी रुपीजचा आहे आणि ऑप्शन डीमध्ये दिलेला toy four hundred twenty nine रुपीजचा आहे. तर यात सगळ्यांमध्ये सगळ्यात चिपेस्ट आयटम कोणता आहे, तर ऑप्शन सीमध्ये दिलेला जो फुटबॉल आहे तो किती रुपीजचा आहे, एटी रुपीजचा आहे. सगळ्यात स्वस्त आयटम आहे हा, सगळ्यात स्वस्त टॉय आहे, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल, option C is a correct option येईल. ओके, अशाच सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे मी जे पण पुढचे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येण्यास मदत होईल, म्हणून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching video. पुन्हा लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.